नमस्कार सर्वांना. नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा? जितकं महत्त्व घटाला आहे तितकंच महत्त्व अखंड दिव्याला सुद्धा आहे. त्यामुळे आज आपल्याला अखंड दिवा कसा लावावा, दिवा कोणत्या दिशेला असावा, वात कशाची असावी, ती किती पदरी असावी, त्याचबरोबर दिव्यामध्ये तेल कोणतं वापरावं, तेल वापरावं की तूप वापरावं, तेल वापरत असाल तर कोणतं वापरावं, दिव्याच्या वातींची दिशा कोणती असावी, दिवा कुठे ठेवायचा, दिवा किती वाजता प्रज्वलित करायचा, त्याची योग्य वेळ कोणती, दिव्याला जर काजळी आली तर काय करायचं, दिवा अचानक विझला तर कोणता उपाय करायचा, अशा सर्व गोष्टींची माहिती म्हणजेच थोडक्यात काय तर अखंड दिवा लावण्याचे सर्व नियम आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, रोजचा दिवा असो किंवा नवरात्रामधला अखंड दिवा असो, कोणताही दिवा असो, तो तसाच जमिनीवर न ठेवता काहीतरी आसन द्यावं असा देवपूजेमधला नियम आहे. त्यामुळे दिव्याखाली थोडे तांदूळ ठेवावे किंवा फुलांचे आसन द्यावे. म्हणजेच काय तर काहीतरी आसन दिव्याखाली द्यावे. दिवा प्रज्वलित करावा व नंतरच पूजेला सुरुवात करावी. नवरात्र उत्सवात जो दिवा आपण ठेवतो नऊ दिवसाचा, त्याला अखंड दिवा आपण म्हणतो. नवरात्रामधील ह्या दिवेला खास करून अष्टदल कमळाचे आसन लागते. अष्टदल कमळ काढण्याच्या सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहे. कोणी रांगोळीने काढतं, कोणी धान्याने काढतं, कोणी तांदळाने काढतं, तर कोणी हळद कुंकू वापरून काढतं, तर कोणी फक्त कुंकवाने सुद्धा अष्टदल कमळ काढतं. डिश घ्यावे, त्यावर कुंकवाने अष्टदल कमळ काढावे. अष्टदल कमळ म्हणजेच काय तर आठ पाकळ्या असलेले कमळ. त्यावर नऊ दिवस नऊ रात्र असणारा म्हणून नऊ तांदळाचे दाणे ठेवावे. अष्टदल कमळाची हळदी कुंकू वाहून पूजा करावी. त्यानंतर जो दिवा अखंड लावणार असाल तो दिवा त्यावर ठेवून द्यावा द्यावा. दिवा कोणता वापरावा किंवा कसा असावा असा प्रश्न तुम्हाला असेल तर दिवा कोणताही तुम्ही वापरू शकता. धातूचा असू द्या किंवा दगडाचा, मातीचा असो, फक्त तो दिवा खोलगट असावा. खरं तर नवरात्रीमध्ये दगडाच्या किंवा मातीच्या दिव्याला अतिशय महत्त्व आहे. हा दिवा अतिशय शुभ मानला जातो, पण तुमच्याकडे जो दिवा असेल तो तुम्ही वापरू शकता. नऊ दिवस ठेवायचा म्हणून खोलगट दिवा असावा. त्यानंतरचा नियम, दिव्याला वात कोणती असावी? दिव्याला वात तुम्ही कापसाची करू शकता. कापसाची दुहेरी वात तयार करताना सव्वा हाताच्या मापाची वात तयार करायची आहे. म्हणजेच आपल्या कोपऱ्यापर्यंत व त्याच्या थोडीशी वर येईल, बोटांपासून ते कोपऱ्यांपर्यंत आणि त्याच्यावर थोडी कोपऱ्यांपर्यंत एक हात व त्याच्यापासून अजून थोडीशी घेतली की ती सव्वा हात, अशा सव्वा हाताची एक मोठी वात तयार करून घ्यायची आहे. हवी तर तीच दुहेरी करून तुम्ही ठेवू शकता किंवा कलावा लाल पिवळा असतो तो सुद्धा याच पद्धतीने पाच पदरी तयार करून घ्यायचा आहे आणि त्याची वात तयार करून तुम्ही घेऊ शकता. जर ही वात छोटी वाटत असेल तर सव्वा हाताची दोन वाती तयार करून सुद्धा तुम्ही दिव्यात ठेवू शकता. दुहेरी वात दिव्यामध्ये लावायची आहे, एकेरी वात आपल्याला दिव्यामध्ये लावायची नाही. त्यानंतर दिव्यामध्ये तेल वापरायचे की तूप वापरायचे, तर दिव्यात तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. फक्त दोन्ही एकत्र करून कोणताही दिवा लावू नये. त्याचबरोबर एका दिव्याने दुसरा दिवा पेटवू नये. तेल वापरणार असाल तर तिळाचे तेल वापरू शकता. जर ते नाही मिळाले तर खाद्यतेल तुम्ही जे वापरता स्वयंपाकघरात ते वापरलं तरीसुद्धा चालेल, पण ते खरकटं नसावं. वापरलेलं तेल दिव्यामध्ये वापरू नये. मोहरीचे तेल वापरू नका किंवा ज्या तेलाचा कडू वास येतो त्याची तुम्ही निवड करू नका. तेलाची तेलाचा दिवा लावावा. मोहरीचे तेल सोडून कोणतेही तेल तुम्ही वापरू शकता. दिवा लावण्यापूर्वी दिव्याची पूजा करावी, हळदी कुंकू लावून त्यानंतर दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतरचा नियम, दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती? जेव्हा तुम्ही घटस्थापना करणार आहात तेव्हा देवीच्या नावाने जेव्हा तुम्ही मंगल कलश भरता त्यावेळेलाच तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. यावेळेचा शुभ मुहूर्त हा अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. फक्त नियम काय आहे की घटस्थापना संध्याकाळी करायची नाही, दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. पहिलं काम तुमचं असणार आहे की मंगल कलश भरणं व नंतर अखंड दिवा लावणं. दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी? तर दक्षिण दिशेला सोडून कोणत्याही बाजूला दिवा लावला तरी चालणार आहे. दिवा उजव्या बाजूला की डाव्या बाजूला ठेवावा? दिवा घटासमोर ठेवावा, थोडा लांब ठेवा, म्हणजे दिव्याच्या उष्णतेने घटाला काही इजा पोहोचणार नाही किंवा धन पिवळं पडणार नाही. दिव्याखाली डिश किंवा वाटी ठेवा, म्हणजे दिव्याची काजळी किंवा तेलाचे ओघळ आले तरी पूजा मांडणी आपला आपली खराब होणार नाही. काजळी कशी काढावी? तर काजळी चिमट्याने काढा.
आले काढलेल्या काजळीचं काय करायचं? तर त्या काजळीमध्ये थोडं कुंकू मिक्स करा व ते कपाळाला तुम्ही लावा किंवा मुलांच्या कानामागे लावा. नजर लागू नये म्हणून दिव्याच्या काजळीचा एक काजळ म्हणून उपयोग हा होऊ शकतो. किंवा जेव्हा तुम्ही मुलांचं औक्षण करता, त्यांचा बड्डे असतो तेव्हा, तर ती साचवून साचवून ठेवायची आणि जेव्हा बड्डे असतो तेव्हा त्यांनी औक्षण केलं तरीसुद्धा चालतं. तर जी दिव्याची ज्योत आपल्याला अतिशय शांत ठेवायची आहे, अतिशय छोटी ठेवायची आहे. दिवा आपल्यात नऊ दिवस तेवत ठेवायचा आहे व जर विझला चुकून तर कोणत्याही प्रकारची शंका कुशंका मनात आणू नका, वाईट विचार मनात आणू नका. कधी कधी हवा लागते किंवा काजळी येते म्हणून दिवा विझतो, त्यात अशुभ मानण्यासारखे काही नाही. तरीसुद्धा दिवा विझला व मनात काही वाईट विचार आले तर एक उपाय सांगते. तर काय करायचे आहे, क्षमा प्रार्थ प्रार्थना म्हणून नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचं आहे किंवा मनातल्या मनात देवीसमोर क्षम क्षमा प्रार्थना करायची आहे. नवरात्रीत अखंड दिव्याचं महत्त्व काय वर्णावं? दिवा म्हणजे साक्षात आपली कुलदेवी किंवा संपूर्ण पूजेचा आत्मा, प्राण आपण ज्याला म्हणतो, तर तो म्हणजे आपला अखंड दिवा. मंगल कलश किंवा दिवा यामध्ये देवीचं जिवंत स्वरूप आपण बघत असतो. जी काही प्रार्थना आपण करतो ती दिव्याद्वारे देवीपर्यंत पोहोचत असते, याचा असा अर्थ असतो. दिवा म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. त्याचप्रमाणे माणसाने एक एक कामाद्वारे यशाची उंची गाठावी म्हणून हा अखंड दिवा किंवा आपल्या रोजच्या पूजेमधला दिवा. रोज संध्याकाळी दिवा लावताना ही प्रार्थना म्हणावी. शुभम करोती कल्याणम आरोग्यं धनसंपदा. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यमरात. दिवा लावला देवापाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दन, दीप हरतु मे पाप संध्यादीपन नमस्तुते. तर जेव्हा तुम्ही दिवा लावाल, रोजचा दिवा असो किंवा आपला अखंड दिवा असो, त्यावेळेस ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. तर एवढेच नियम आहे अखंड दिवा लावण्याचे, अतिशय साधे आणि सोपे आहे. काहीच काळजी करायची गोष्ट नाही किंवा घाबरून जायची गरज नाही. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ती नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.